नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज 23 सप्टेंबर व येणाऱ्या आठवड्यात नवरात्रीच्या सुरुवातीच्या दिवसांमध्ये राज्यात पाऊस कसा राहील याचा हवामानाचा अंदाज आपण पाहणार आहोत. तर चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बंगालच्या उपसागरात एक नवीन सिस्टीम बनत आहे. सध्या तिथं एक कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि नवीन एक कमी दाबाचे क्षेत्र ओडिसाच्या दक्षिणेच्या आसपासच्या भागात बनेल व त्याची पुढे तीव्रता वाढून डिप्रेशन बनण्याचा अंदाज आहे आणि हे डिप्रेशन महाराष्ट्र राज्याकडे येत आहे. म्हणजेच याचा प्रभावाने मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तर काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची देखील शक्यता आहे. आधीच खूप पाऊस झालेला आहे आणि त्यात अजून हा पाऊस येण्याचा दिसत आहे, त्यामुळे पूर परिस्थिती देखील निर्माण होण्याची शक्यता आहे. आता राज्यात मराठवाड्यातील काही भागांमध्ये, विदर्भाच्याही काही भागांमध्ये पावसाची ढग आजही पाहायला मिळत आहे. चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूरचे काही भाग, हिंगोली, बीडचे काही भाग व मध्य या भागामध्ये पावसाचे ढग दाटले गेलेले आहे. अमरावती, अकोल्याचे काही भागामध्ये पावसाचे ढग दाटले गेलेले आहे. अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, त्याचबरोबर धुळे, नंदुरबार या भागामध्ये देखील पावसाचे ढग दाटले गेलेले आहेत. पालघर, रायगड या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण आहे. यानंतर आता आपण पाहणार आहोत 23 सप्टेंबर म्हणजे मंगळवारचा हवामानाचा अंदाज काय असणार आहे. तर मंगळवार रोजी पावसाची शक्यता आहे ती नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, जालना, जळगाव या जिल्ह्यांमधील काही भागात मेघगर्जनेसह मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळतील. या व्यतिरिक्त पुणे, सातारा, सांगली, सोलापूरचे काही भाग, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, गडचिरोली आणि वर्धा या ठिकाणी स्थानिक ढग निर्मिती झाली तर गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदियाकडे हवामान कोरडे राहील. मुंबई, ठाणे, रायगड, पालघरच्या काही भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी राहतील. हा मंगळवारचा अंदाज झाला. तर आता बुधवारचा अंदाज पाहू. बुधवारी मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात पावसाचा जोर कमी राहील. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या पूर्व विदर्भातील जिल्ह्यांमध्ये थोडाफार मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर मराठवाड्यातील काही भाग, मध्य महाराष्ट्राच्या पूर्वेकडील भाग आणि पश्चिम विदर्भातील काही भाग स्थानिक ढग निर्मिती झाली तरच गडगडाटासह किंवा जोरदार स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. अन्यथा बुधवारी देखील जास्त पावसाची शक्यता नाही. सोबतच कोकण किनारपट्टीतील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर गुरुवारचा अंदाज लक्षात घेता गुरुवारी पूर्व विदर्भातील नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीचे काही भाग या भागात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर अमरावती, यवतमाळ, वर्धा, नांदेड या काही भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाले तर गडगडासह जोरदार पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाची शक्यता नाही आहे व कोकणात देखील तुरळक ठिकाणी पावसाची सरी पडतील, नाहीतर कोकणात देखील गुरुवारी पाऊस नसेल. शुक्रवारी हवामानात बदल अपेक्षित आहे. कमी दाब क्षेत्र व जे डिप्रेशन आहे ते कुठे जाते यावर पाऊस अवलंबून आहे. शुक्रवारी परभणी, बीड, धाराशिव, सोलापूर, लातूर, नांदेड, यवतमाळ, वाशिम, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या भागात शुक्रवारी या जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. सोबतच नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जालना, पुणे, सातारा, सांगली व जळगावचे काही भाग या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र व कोकण किनारपट्टीच्या भागात हलक्या सरी दिसतील. विशेषतः मोठ्या पावसाची शक्यता नसेल. शुक्रवारनंतर मात्र शनिवारी पावसाचा जोर हा मध्य महाराष्ट्रात वाढेल. पुणे, रायगड, सातारा, सांगली, धाराशिव च्या आसपासचा काही भाग या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यासोबतच ठाणे, पालघर, मुंबई, नाशिक, अहिल्यानगर, त्याचबरोबर रत्नागिरी, जालना, लातूर, बीड, नांदेड, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या भागात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे शनिवारी दिसत आहे. त्यासोबत धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम या भागात शनिवारी जोरदार पावसाची शक्यता राहील. रविवारचा अंदाज लक्षात घेता रविवारी मुंबई शहर व उपनगरात मुसळधार पाऊस दिसत आहे. त्यानंतर राज्यात सर्वत्र विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार सरी राहतील. तरी आपला हवामानाचा अंदाज आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजेच पुढचे हवामानाचे व्हिडिओ सर्व लोकांपर्यंत पोहोचतील आणि ते तुमच्याजवळ पण पोहोचतील. त्यामुळे धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.